आपण गड थोडासा चढून वरती आलेलो आहे ट्रेक करून. या ठिकाणाहून इथे जे आहे ते कालभैरवाचं मंदिर आहे, जे आता आपण बघणार आहोत. तर कालभैरवाच्या पूर्व बाजूला म्हणजे आपण इकडे लोणावळ्याकडे तोंड केल्यानंतर डाव्या बाजूला आपला जो किल्ला आहे तो आहे श्रीवर्धन आणि या बाजूला मागे जो आहे तो मनोरंजन किल्ला आहे. कुठे कुठे मनोरंजन असं सुद्धा नाव त्याचं आहे. या ठिकाणी काही दीपमाळा आपल्याला दिसत आहेत आणि कालभैरव जी देवता आहे ती क्षेत्रपाळ देवतेमध्ये येते. क्षेत्रपाळ देवता म्हणजे जसं आपण गावाकडे म्हसोबा म्हणतो किंवा मुंजा म्हणतो, त्यापैकीच कालभैरव ही जी देवता आहे ही क्षेत्रपाळ देवता आहे. म्हणजे क्षेत्राचं रक्षण करणारी मुख्य देवता ही कालभैरव आहे. तर कालभैरवाचं मंदिर या बाजूला आहे. या ठिकाणी कालभैरवाच्या आपल्याला एकूण 6 मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. खूप सुंदर असं जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. आता आधुनिक याच्यावरती पत्रे टाकलेले आहेत, परंतु जे संवर्धन आता आधुनिकतेने केलेलं आहे, परंतु भरपूर जे अवशेष आहेत ते आपल्याला जुने या ठिकाणी बघायला मिळतात.